जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये ज्यांच्यावर 420चे गुन्हे दाखल आहे आणि जे आता जेलमध्ये जाऊन जामिनावर सुटलेले आहेत आणि ज्यांनी आपल्या परिवाराच्या नावाने आताही जवळपास 1 कोटीच्या वर बनावट कागदपत्र तयार करून शेतजमिनीवर टिश्यूचंही अनुदान घेतलेलं आहे, दुष्काळाचंही अनुदान घेतलेलं आहे, गारपीटचंही अनुदान घेऊन फसवणूक केलेली आहे आणि अनेक ठिकाणी ज्यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, असे माननीय सहकार राज्यमंत्री यांनी 150 कोटी रुपये त्याच्या नोटांचा अदलाबदली केला असा आरोप माझ्याकडे केला. वास्तविक सहकार राज्यमंत्री आहे, त्यांच्याकडे पुरावे असायला पाहिजे, पुराव्यानिशी करायचं, ते सोडून नुसते आरोप करून बँकेला आणि मला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे. एक 420 माणसाकडून दुसरी माझ्याकडे काही अपेक्षा नाही आहे आणि याची सर्व CBI चौकशी करताय. जर CBI चौकशी करताय, CBIला पूर्णपणे सहकार्य जिल्हा मध्यवर्ती बँक करताय, त्याच्यामध्ये जर सत्य समोर येईल, सत्य समोर येईल त्यानुसार कार्यवाही करेल. आणि एक वेळ CBIची चौकशी सुरू असताना असं स्टेटमेंट करणं म्हणजे CBIवर दडपण आणण्याचा प्रकार आहे. आणि यामधून मी या संदर्भामध्ये आपल्या जे 420 खाली दाखल आहेत गुन्हे असे सहकार राज्यमंत्र्यांवर त्यांनी आणखीही जो त्याच्या परिवाराकडून या ठिकाणी बनावट कागदपत्र तयार करून त्याचाही गुन्हा दाखल करणार आहे. त्याच्या बरोबरीला काही दिवसातच त्याच्यावर क्रिमिनल डिफॉर्मेशन खाली गुन्हा दाखल करणार आहे. याआधी माननीय 420 साली अटक झालेले Gulabrao Patil यांच्या विरुद्ध 5 कोटी रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा सेशन कोर्टात सुरूच आहे. आणखीही आता क्रिमिनल दावा त्याच्या संदर्भात दाखल, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर.
आता तुम्ही म्हटलं आहे की म्हणजे JDCCच्या संदर्भात हा गुन्हा दाखल करणार का त्यांनी ते अनुदान लाटलं त्याच्या संदर्भात?
नाही, जे अनुदान लाटलं त्या संदर्भामधला जो गुन्हा आहे तो गुन्हा तर कायद्यानंच नियमानंच दाखल होईल की त्याने बनावट कागदपत्र तयार केलेलं आहे, लूट केलेली आहे, पैसा तर घेतलेला आहे, ते सिद्धच झालेला आहे, त्यामुळे तो दाखल होईल. पण माझ्यातर्फे मी त्यांच्यावर क्रिमिनल डिफॉर्मेशनचा दावा दाखल करणार आहे.
नाही, या काल त्यांनी आज जे आरोप केले तुमच्यावरती त्या संदर्भात आपण हा गुन्हा दाखल करणार आहे.
जे आरोप केले त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. कारण आणखी या 420 गुन्ह्यावाल्या जो जामीनवर सुटल्या यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहे? एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मंत्र्यांविरुद्ध काय अपेक्षा करू?
हो, पण ही जी काही आता CBIची जी चौकशी चाललेली आहे JDCC बँकेची, जी चोपडा शाखेची झाली, जळगावची झाली, तर या संदर्भात काय भूमिका आहे जिल्हा बँकेची?
जिल्हा बँकेची भूमिका आहे CBIला सहकार्य केलं पाहिजे आणि या संदर्भात जे जे काही सहकार्य लागेल ते जिल्हा बँक देत आहे. या संदर्भामध्ये.